नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लोकसभा विधानसभेच्या निवडणुका E V M ऐवजी बॅलेट पेपरवर घ्या, साकोली विधानसभा बसपाची मागणी. ई व्ही एम मशीनद्वारे घेण्यात येणाऱ्या निवडणुकांमध्ये ई व्ही एम मशीनवर संशय व्यक्त करीत आगामी लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्या अशी मागणी निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन दिनांक दहा जानेवारी रोजी साकोली विधानसभा बहुजन समाज पार्टीच्या वतीने मुख्य निवडणूक आयुक्त Maharashtra राज्य यांना उपविभागीय दंडाधिकारी साकोली यांच्यामार्फत दिले आहे. प्राप्त निवेदनानुसार ई व्ही एम मशीन ही मानवाद्वारे चालविणारी मशीन असून ती केव्हाही हॅक केली जाऊ शकते. शिवाय ई व्ही एम मशीनवर अनेक राजकीय पक्षांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून त्या संदर्भात अनेक प्रकरणे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. म्हणून पुढील होणाऱ्या सर्व निवडणुका ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्यावे अशी मागणी साकोली विधानसभा बसपातर्फे मुख्य निवडणूक आयुक्त Maharashtra राज्य यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन देतेवेळी बसपाचे विधानसभा अध्यक्ष स्वप्नील गजभिये, कोषाध्यक्ष कार्तिक मेश्राम, महासचिव छोटेलाल गेडाम, मनोज कोटांगले, गुलजारीलाल बनसोड, नितीन रामटेके सर, रोशन गजभिये, खेमराज माटे, विजय साखरे, देवचंद भागळकर, कल्याण भैसारे, रणजित जांभूळकर, विरले बुजुर्गचे शहाजन बोकडे, शरद बडोले, देवचंद भागळकर, युवराज पारदी, अमन बांबोडे, सूरज उस्तोडे, हरेश्वर भागळकर, संदीप भागळकर, नीताराम कान्हेकर यांच्यासह बसपाचे कार्यकर्ते आदी प्रामुख्याने उपस्थित होते.